नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया हिरव्या मुगाचे डोसे आणि चटणी. मूग मी रात्री भिजवून घेतलेले आहेत. 1 वाटी मूग हे मी भिजवलेले आहेत. तसेच 4 चमचे हे तांदूळ भिजवलेले आहेत. जे घरात जे तांदूळ अवेलेबल असतात ते कुठलेही घ्यायचे आहेत. मिरची आणि आल्याचा तुकडा. आता मूग मिक्सरच्या जारमध्ये मूग घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये सगळे मूग घालून झाल्यानंतर तांदूळ घालून घ्यायचे आहेत आणि मिरची, आलं, मीठ घालायचं आहे. थोडंसं आपल्याला जेवढं बॅटरची कन्सिस्टन्सी हवी तितकं पाणी घालायचं आहे आणि मस्त बॅटर बनवून घ्यायचं आहे डोश्यांचं. बघा, मुगडाळीचे डोसे अगदी पौष्टिक असतात आणि खाण्यासाठी पण अगदी उत्तम आणि उत्कृष्ट होतात. आता पाणी 1 वाटी मूग असेल तर अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. बघा कन्सिस्टन्सी बघा अशा पद्धतीने करायची आहे. अर्धा वाटी, 1 वाटी मूग तर अर्धा वाटी मी पाणी घातलेलं आहे. आता हे अर्धा तास रेस्टला ठेवलेलं आहे. आता तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी मी ओला नारळ घेतलेला आहे, कोथिंबीर थोडीशी, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि थोडीशी 2 चमचे एवढी डाळवं घेतलेली आहेत. मीठ घालायचे आणि मिरची आणि आलं, मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त, मी एकच घातलेली आहे. आल्याचा छोटा तुकडा घातला, लसूण घालू शकता त्यामध्ये 2 पाकळ्या. मीठ घालायचे आणि थोडीशी साखर आवडत असेल तर घाला आणि जितकं आपल्याला जाड पातळ हवं असेल तितकं पाणी घाला. बघा अशी कन्सिस्टन्सी चटणीची मी ठेवलेली आहे. आता ह्यावर आपण फोडणी घालूया. तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये राई जिरं अर्धा चमचा, हिंग पाव चमचा घालून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि 2 लाल सुक्या मिरच्या घालून हा मस्त तडका ह्यावर चटणीवर घालून घ्यायचा आहे. बघा मस्त आता हे बॅटर पण मस्त अर्धा तास मस्त फर्मेंट झालेलं आहे. बघा आता तवा गरम करून ठेवायचा आहे. पॅनला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. तेल तसं ठेवायचं नाही आहे, तेला किंवा कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यावर एक पळी असं डोस्याचं बॅटर घालायचं आहे. जसं आपण डोसा फिरवतो, जसा डोसा आपण बनवतो तशाच पद्धतीने हा तव्यावर घालायचा आहे डोसा. आणि तवा वरून थोडंसं तेल किंवा तूप किंवा बटर काही तुमच्या आवडीनुसार लावू शकता आणि असा तवा थोडासा फिरवत राहायचा आहे, म्हणजे त्याच्या कड्याही व्यवस्थित डोस्याच्या भाजल्या जातात, नाहीतर डोसा मध्येच लाल होतो आणि साईडला भाजला जात नाही. म्हणून अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा त्याच्या कड्या सुट्या होईपर्यंत आपल्याला हा भाजायचा आहे. बघा मस्त असा मुगडाळीचा डोसा आपला तयार झालेला आहे. बघा कुरकुरीत आणि मस्त शायनिंग पण खूप छान आलेली आहे त्याला आणि असा मस्त प्रोटीनयुक्त असा हा मुगडाळीचा डोसा आपला तयार आहे. अशाच पद्धतीने मी दुसराही घालते. बघा अशा पद्धतीने तुम्हीही बनवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा. माझे व्हिडिओ पहा आणि व्हिडिओमध्ये बघून तुम्ही रेसिपीज बनवा आणि मला सांगा कशी झाली ती. आणि हा डोसा बिलकुल तव्याला चिकटत नाही. मी काही लोकांच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये कमेंट्स ऐकलेल्या होत्या, पाहिल्या होत्या, त्यांनी म्हटलेलं आहे की आमचा डोसा चिकटला जातो, तर तुम्ही थोडासा तांदूळ घातले तर बिलकुल चिकटणार नाही. आणि बघा ना, ती व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, बिलकुल चिकटलेला नाही. बघा अशा पद्धतीने हे सगळे डोसे आणि चटणी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच प्रकारे तुम्ही बनवा आणि मला कमेंट्स करून सांगा कशी झाली ते. मस्त खा आणि मस्त राहा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.